Hello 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 hello. कोण येतंय का लाईव्हला? लाईव्हला. हॅलो, नमस्कार नमस्कार. हॅलो. थंबनेल बघितलंच असाल की आपण कुठे आहोत. तर मित्रांनो नमस्कार, Sindhudurg Life या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण बसलो आता हॉस्पिटलच्या बाहेर. ट्रिप वगैरे त्यासाठी नाही, तर आपला पेशंट आहे हॉस्पिटलमध्ये, म्हणजेच आईला ॲडमिट केलं माझ्या. तर आता त्यामुळे आलो आहे, पप्पा गेलेत वरती भेटायला आणि जरा ह्या हॉस्पिटलमुळं जास्त धावपळ झाली, त्यामुळे लाईव्हला पण नाही आणि ब्लॉग पण नाही. तर बाकी काय मग, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? हो, हे hospital आहे, भरपूर मोठं आहे. इथं एंट्री आहे आणि इकडं सगळं कॉलेज आहे या साईडला. मस्त आहे हॉटेल, hospital, सॉरी हॉटेल म्हटलं, hospital मस्त आहे. जर कोणाला ॲडमिट वगैरे करायचं असेल तर इथं करू शकता. सवलती वगैरे भरपूर आहे तिथं. मस्त hospital आहे, सिम्बोसिस म्हणून hospital आहे. थंबनेलमध्ये नाव असेल तर तुम्ही चेक करू शकता. भारी आहे आणि पेशंटची काळजी पण भरपूर घेतात तिथं.
सिम्बोसिस नाव आहे, सिम्बोसिस या हॉस्पिटलचं. थंबनेलमध्ये नाव आहे, इथं जरा आता दिसणार नाही कारण मी खूप लांब आहे. नाही, क्लिअर नाही होते. बाकी हॉस्पिटल जबरदस्त. माना माना इस हॉस्पिटल को माना मैंने, जबरदस्त आहे. फक्त एवढंच आहे इथं की पेशंट सोबत माणूस थांबून देत नाही इथं, पेशंट एकटाच पाहिजे. हां, जर समजा एखादा माणूस थांबवायचाच असेल तर त्या माणसाला इथे थांबा दाखवतो तुम्हाला. हे हॉस्पिटल आहे आणि या साईडला बिल्डिंग आहे. इथे 100 रुपये देऊन एका रात्रीसाठी कॉट मिळते. 100 रुपये द्यायचे आणि एक रात्र तिथं राहायचं आणि सकाळी उठून परत आपल्या आपल्या पेशंटपाशी जायचं. आतमध्ये अलाउड नाही. आतमध्ये जर तुमच्याकडे पास असेल तर तुम्हाला आतमध्ये एंट्री आहे, नाही तर एंट्री नाही. आणि जाणार तो पण एकच माणूस जाणार. सकाळचं 12 ते, सॉरी, किती 11 ते 12:30 1 वाजेपर्यंत एंट्री आहे. तेव्हा कोणी भेटू शकतो, पण पेशंटला नाही. फक्त आतमध्ये तुम्ही चौकशी वगैरे करायला वगैरे जाऊ शकता. आणि बाकीचं जर म्हटलात पेशंटला वगैरे भेटायचं तर पेशंटला भेटण्यासाठी पण पास आहे. त्या टायमात फक्त एका पासवर दोघं जण जातात आणि आत्ताच्या ह्या टायमाला संध्याकाळच्या टायमाला एकच जण अलाउड आहे, सगळ्यांना सोडत नाहीत आतमध्ये. बघून घ्या, मस्त हॉस्पिटल आहे. आणि हा स्वच्छता एक नंबर आहे ह्या हॉस्पिटलमध्ये, स्वच्छता लय भारी आहे, मस्त हॉस्पिटल आहे. हॅलो, हाय हाय, कैसे हो तुम सब लोग? लाइक करने के लिए thank you. Dynamic जी कैसे हो? जर कोण इथं प्राधिकरण म्हणतोय यार, सिम्बोसिस म्हणजेच पिरंगुट, पाषाण, पुणे इथे कोण राहणार असेल ना त्याच्यासाठी हा हॉस्पिटल जवळ आहे, मस्त हॉस्पिटल आहे. आता आमच्यापासून काहीतरी मला वाटते 28-30 किलोमीटर भरतं. एवढं लांब यावं लागतं, 28-30 किलोमीटर येणं, 28-30 किलोमीटर जाणं तेवढंच. म्हणजे झालंच किती, 60 एक किलोमीटर होत आहे की रोजचं. आणि आता 13 दिवस झाले, 13 दिवस मम्मी ॲडमिट आहे, त्यामुळे मला 13 दिवस यावं लागतं. काम पण काय करता येत नाही, कारण डॉक्युमेंट वगैरे बनवावे लागतात तिचे, त्यामुळं काय जमत नाही काम करायला, त्यामुळे आपले ब्लॉग पण पडत नाही. बाकी नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लवकरच आपले 1K पूर्ण होणार आहे, तर ते पूर्ण करा. बाकी काय मग, जेवण वगैरे झालं की नाही? चॅटमध्ये काय सांगा, तुमचं जेवण वगैरे झालं की नाही? बोला बोला बोला. 3 लाईक झाले आणि 3 जण लाईव्ह म्हणजे लाईव्हला आहेत, बाकीचे फक्त येत आहेत आणि जात आहेत बस. हॉस्पिटलची माहिती पाहिजे असेल, लोकेशन पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी टाकून देतो. कोणाला जर पाहिजे असेल तर बिंदास या, चौकशी करा. इथे आतमध्ये एंट्री केली की लेफ्ट साईडलाच काउंटर आहे योजनेचा, तुम्ही त्या योजनेचा लाभ घेऊ शकता जर तुमच्याकडे डॉक्युमेंट असतील तर. आणि राईट साईडला त्यांचं रिसेप्शन आहे, तिथं जाऊन तुम्ही तुमच्या जे काय डॉक्युमेंट म्हणजे काय आजार वगैरे असेल ते तुम्ही दाखवून डॉक्टरशी बोलून वगैरे घेऊ शकता. आणि त्याच्यानंतरच ते फायनल करतात की काय करायचं आणि काय नाही, ॲडमिट करायचं की कसं करायचं. बाकी हॉस्पिटल बघून घ्या, आहे चांगलं आहे हॉस्पिटल, खूप मोठं आहे, खूप म्हणजे एवढं मोठं आहे ना. इकडं वरती पण डोंगरामध्ये पण आहे. आज लाईट वरची दिसत नाहीये, पाठीमागची जागा दिसते का बघूया. होय, पाठीमागची जी लाईट गेली ना वरती, ती सगळी सिम्बोसिस साईडलाच गेलेली आहे. म्हणजे वरती पण अजून काहीतरी आहे तिथे, ह्या साईडला आहे, इकडे मोठी आहे बिल्डिंग. आणि आपण आता आहे पार्किंगमध्ये. हे पार्किंग आहे सगळे बघा, इथे सगळे पार्किंगमध्ये लोक थांबलेले असतात. हे बघा, आज तरी जरा मोकळं मोकळं आहे, नाहीतर बसवाले वगैरे असतात बघा इथे. सॉरी, इथे बघा पार्किंग करून ठेवलेली लोकांनी गाड्या. खूप मोठी पार्किंग आहे, खूप मोठी. पाठीमागचं दिसतंय का बघा बरं? कॅमेरा फिरवतो, दिसतंय का नाही काय माहिती, पण खूप मोठी पार्किंग आहे.
बाकी कसं चाललंय सगळं व्यवस्थित? हॅलो, नवीन असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करूनच जा. लाईक शेअर करा तुमच्या मित्रांमध्ये आणि सबस्क्राईब करा. तिथे खाली तुम्हाला व्हाईट कलरचं बटन दिसत असेल त्याला फक्त काळं करून टाका, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन पडत राहतील. बेल आयकॉनला अलाव करा, ऑल करा, जेणे तुम्हाला मी नवीन नवीन ब्लॉग टाकले तुम्हाला नोटिफिकेशन येत राहतील. बाकी बघा मस्त आहे, बाकी हॉस्पिटल भारी आहे, मला आवडलं. हां, आणि अजून एक, इथं पेशंटला जेवायला पण फ्री आहे बरं का, फक्त ओनली पेशंट. हा, पेशंटला जेवायला फ्री असतं, नाश्ता जेवण वगैरे सगळं फ्री आहे, मस्त आहे, कुठली कमतरता नाही पेशंटला. आणि डॉक्टर पण चांगले आहेत बोलायला वगैरे, मस्त समजून वगैरे सांगतात. आता खिडकी उघडी ठेवली, मच्छर यायला लागलेत आतमध्ये. 13 दिवस व्यवस्थित झोप नाही आली तर असे डोळे हे होतात ना, दुखतात ना, बेकार. 13 दिवसाची झोप आहे, 13 दिवसाची. रात्री 3-4 वाजता झोपायचं आणि सकाळी 6 वाजता उठून परत आवरायचं आणि निघायचं परत हॉस्पिटलला. हे चाललंय सध्या रुटीन आपलं. याच पार्किंगला येऊन बसतो इथं. साला मच्छर काटने को आता है मेरे को. पिन मेसेज करा, पिन मेसेज. हाय, कसा आहेस तू? बरा आहेस ना? नवीन कोण असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईबच करून जावा, त्याशिवाय कोणी जाऊ नका. आणि कमेंटमध्ये जरा आपापली नावं पण सांगा, नाव कोण सांगत नाहीये.
अरे वा. गरम होतंय मरणाचं. मग मित्रांनो, तुमच्याकडे पाऊस वगैरे काय पडला की नाही? आज आमच्याकडे खूप गरम झालं, एवढं गरम झालं ना, परत डोळे बघा लाल लाल झाले. दाखवतो, लाल लाल झाले, लाल लाल. हा, नको, लय दिसतंय उजेड. आपला हाच नॉर्मल उजेड बरा आहे. कमेंट कमेंट खाली कमेंट करा ना, आपलं नाव, नाव काय आहे? नाव खाली नाव टाका तुमचं कमेंटमध्ये. नुसतं हाय जरी टाकलं तरी मला नाव दिसेल. कमेंटमध्ये नाव टाका खाली, नाव फक्त हाय टाका, मला नाव दिसेल ऑटोमॅटिक. कोण बघतंय कोण नाही कळू द्यात, मला पण समजू द्यात आपल्या लाईव्हला कोण कोण जोडले ते. आणि नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईबच करा. लाईक करून शेअर करा, शेअर करून सबस्क्राईब करा. सबस्क्राईबला आपल्याला पैसे पडत नाहीत, फ्री सबस्क्रायबिंग असतं, त्यामुळे तुम्ही सबस्क्राईब करा आणि एक सबस्क्रायबर वाढवा. जर हॉस्पिटल आतमधून बघायचं असेल ना तर सांगा. नेक्स्ट टाइम म्हणजे उद्या झालं तर, जमलं तर उद्याच दाखवतो लाईव्हमध्ये डायरेक्ट हॉस्पिटल आतमधून कसं आहे काय. आतमधून जबरदस्त आहे हॉस्पिटल, भारी वाटलं, मस्त आहे हॉस्पिटल आतमधून, एक नंबर आहे, इतकं भारी आहे ना. जर बघायचं असेल तर आहे ना मला कमेंटमध्ये सांगा की हॉस्पिटल आतमधून दाखवा. मी उद्याच्या लाईव्हमध्ये दुपारी किंवा हां दुपारी जमेल, सकाळचं किंवा दुपारचं जमेल, त्यावेळेस दाखवतो तुम्हाला आतमधून हॉस्पिटल कसं आहे. इतकं मस्त आहे ना, तुम्ही पण बघशाल तर म्हणशाल भारी हॉस्पिटल, नादखुळा हॉस्पिटलचा. एवढे वॉर्ड आहेत ना आतमध्ये, एवढे वॉर्ड आहेत ना, बापरे, जबरदस्त. तर चला लाईव्ह संपवतो आणि बापरे पडला असता आत्ता, घाम फुटला पार.
जसं की बघू शकता मागं सिम्बायोसिस दिसेल. थांबा जरा, एक मिनिट थांबा. हा बघा, दिसला का? दिसला का? दिसला दिसला दिसलं दिसलं. लय रे, पण ते हे आलं. असं वाटतं माझ्या मागं कोणतरी भूत बाबा बसलाय. आवाज चेंज करू द्या त्याच्या आईला, ते चित्र दिसतंय. ये बाबा, काय म्हणतो रे बाबा तू? अरे बंद हो बस. तर चला लाईव्ह संपवतो. हे लाईव्ह काय संपवायला मला देणार नाही. चला, हा मच्छर चावले. चला बाय.